बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार आणि अन्याय होते, स्त्रियावर अत्याचार, अन्याय, मंदिरावर दगडफेक, मंदिर तोडफोड आणि हिंदूची दिवसा ढवळ्या हत्या होऊन त्या ठिकाणी हिंदूवर राहणं मुश्किल झालं. याकरता हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं, सकल हिंदू समाजाच्या वतीनं सतरा तारखेला आम्ही हिंगोली जिल्हा बंद या ठिकाणी निषेध म्हणून या ठिकाणी बांगलादेशचा करण्याकरता आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतोय. आणि पूर्ण हिंगोली जिल्हा आमच्या सर्व हिंदू सकल बांधवांना कळकळीची विनंती, औंढा असेल, त्या ठिकाणी जवळा असेल, शिरड असेल, हिंगोली असेल, कळमनुरी असेल, सेनगाव असेल, कनेरगाव असेल, सिरसम असेल, बाळापूर असेल, जे मोठे शहर वसमत असेल, अनेक या ठिकाणी गावं असे आहेत की जे बाजारपेठ आहेत. आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आमची नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी सर्वांना विनंती आहे आपण यामध्ये सहभाग घ्यावा, आपण या सर्वांनी या ठिकाणी यावं आणि आपलं आपले दुकानं बाजारपेठ या ठिकाणी बंद करावे. हा काही एका माणसावर अन्याय नाही. जात पात धर्म त्या ठिकाणी पाहून बांगलादेशचे लोक त्या ठिकाणी अत्याचार करत नाहीत. तो कोण दलित असू द्या किंवा कोणता समाजाचा माणूस असू द्या, त्यांना त्या ठिकाणी जीव मारण्याचं काम आणि छळ करण्याचं काम त्या बांगलादेशमध्ये चालू आहे. तो अत्याचार अन्याय थांबवावा म्हणून या ठिकाणी सतरा तारखेला हिंगोली जिल्हा बंदची हा या ठिकाणी आम्ही दिली. आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो, आपण सर्वांनी या ठिकाणी सहभाग होऊन आपण या ठिकाणी तहसीलला आपण निवेदन देण्याकरता सर्वांनी उपस्थित राहावं. ग्रामीण भागातल्या लोकांनी माझी सर्वांना विनंती, जिथं आपल्याला वसमत जवळ पडेल, औंढा जवळ पडेल, प्रत्येक तालुक्यावर यावं आणि आपण त्या ठिकाणी स-, याच्यात भाग घ्यावा. हे काही मला वाटतं एकाचं काम नाही, सर्व भारतीय जनता भारतीय जनता पार्टीच्याच येणार नाही. त्यात आम्ही पक्ष म्हणून करत नाहीये, आम्ही महा व्यापारी महासंघ म्हणून करत नाहीये, आम्ही सकल हिंदू समाज एका ठिकाणी येऊन हे कार्य करतो. त्याला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आणि आपण.